नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. कलगाव येथे महायुतीच्या प्रचाराला प्रचंड प्रतिसाद. ग्रामीण भाग पिंजून काढीत आहे महायुतीचे पदाधिकारी. Digras विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार संजय दुलीचंद राठोड यांच्या प्रचारात महायुतीतील घटक पक्षातील शिवसेना, राष्ट्रवादी व भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी ग्रामीण भाग पिंजून काढणे सुरू केले आहे. Digras तालुक्यातील कलगाव येथे महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी घरोघरी मतदाराशी संपर्क साधून महायुतीचे उमेदवार संजय दुलीचंद राठोड यांच्या धनुष्यबाणाला मतदान करण्याचे आवाहन केले.
वेळ आली समजून घ्या रे, संजूभाऊ राठोड माणूस आपला. धनुष्यबाण निवडा रे, संजूभाऊ राठोड माणूस आपला.
सुज्ञ मतदार बंधू भगिनींनो, लक्षात ठेवा, कोणत्याही भूल थापेला बळी न पडता, कोणत्याही आमिषाला बळी न पडता आपली अमूल्य मते Digras दारव्हा नेर विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी राठोड संजय दुलीचंद यांनाच द्या. गोरगरीब जनतेचा सेवेकरी आपला माणूस राठोड संजय दुलीचंद धनुष्यबाण हे बोधचिन्ह घेऊन निवडणुकीच्या रिंगणात आपलं एक मत इतिहास घडवू शकते. धनुष्यबाण या बोधचिन्हासमोरील बटन दाबून विक्रमी मतांनी विजयी कर. चला, आपल्या हातातील काम बाजूला सारा आणि चला मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी, विकास साधण्यासाठी. धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
शेतकऱ्याचा पोरगा आहे, भाऊ कष्टाला सलाम करतो, आपल्या कल्याणासाठी तत्पर भाऊ रात्रीचा दिवस करतो, भाऊनी संघाला भवन.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.